नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, अशी कोणती फक्त एक गोष्ट आहे किंवा असे कोणतं एक फक्त एकच काम आहे की जे आपण रोज केल्याने आपल्या आरोग्यापासून, नोकरीपासून तर लग्नापर्यंत आपली सर्व स्वप्ने पूर्ण होऊ शकतात. याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर video पूर्ण पहा. तर मंडळी, साधारणपणे बहुतेक लोक सकाळी उठून सूर्यदेवाला जल अर्पण करतात. सूर्यदेवाला दररोज जल अर्पण करण्याचे विशेष महत्त्वही शास्त्रात सांगितले आहे. मान्यतेनुसार सूर्यदेवाला नियमित अर्घ्य दिल्याने किंवा जल दिल्याने समाजात आपला मानसन्मान वाढतो आणि आपली खूप प्रगती होत असते. तसेच कधीही आर्थिक संकटाचा सामना आपल्याला करावा लागत नाही. कुंडलीत सूर्यदेवाची सूर्याची स्थिती चांगली नसेल किंवा एखाद्याला रोज अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तर त्यांनी रोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे असे म्हटले जाते. कारण सूर्याला जल अर्पण केल्याने अनेक फायदे होतात. पण त्यांना पाणी किंवा जल अर्पण करण्यापूर्वी तुम्ही अनेक गोष्टी लक्षात ठेवाव्यात. चला तर मग जाणून घेऊया सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर प्रथम पाहूया सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत. मंडळी, वास्तूनुसार सूर्यदेवाला जल अर्पण करण्यासाठी नेहमी फक्त तांब्याचे भांडेच वापरावे. सूर्योदयाच्या वेळी नेहमी जल अर्पण करावे आणि याची विशेष काळजी आपण घ्यावी, कारण यावेळी जल अर्पण करणे खूप फायदेशीर मानले गेले आहे. सूर्याला पाणी देताना आपले तोंड, आपले मुख पूर्वेकडे जरूर ठेवावे. सूर्यदेवाला जल अर्पण करण्यापूर्वी भांड्यात अक्षता, रोळी, फुले, कुंकू इत्यादी ठेवले तरी चालते. फक्त जल अर्पण केलं तरी चालतं. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण जरूर करावे. सूर्याला जल अर्पण करताना ओम आदित्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः किंवा साधा सोपा मंत्र ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. या मंत्राचा जप केल्याने सूर्यदेव आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असे म्हटले जाते. जर तुमचा सूर्य कुंडलीत कमजोर असेल तर सूर्यदेवाला नियमित जल अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. सूर्यदेवाला लाल फुले सुद्धा अर्पण करणे देखील शुभ मानले गेले आहे. तर आता पाहूया सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करताना किंवा जल अर्पण करताना आपण कोणते सूर्याचे जे 12 नावं आहेत ते आपण म्हणू शकतो किंवा 12 मंत्र आहेत ते आपण म्हणू शकतो. तर कुठले आहेत ते आता पाहूया. पहिला आहे ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. मंडळी, हे 12 मंत्र आपण सूर्यदेवाला जल अर्पण करताना म्हणू शकतो किंवा या मंत्रांपैकी कुठलाही एक मंत्र म्हटला तरी चालेल. थोडक्यात काय तर सूर्यदेवाची आराधना उपासना रोज आपल्याकडून व्हावी व आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी व होत राहावी हीच आपली सदिच्छा. तर मंडळी, video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.